नमस्कार मंडळी, Patil Gurujii 13 या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, हे चॅनल subscribe करा, लाईक करा, subscribe करा. आज आपण पाहणार आहोत Shaniwar Upay, शनिवारी करा हे 5 उपाय, शनिदेवाच्या कृपेने चमकेल नशीब. शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी शनिदेवाची Shaniwar Upay विधिवत पूजा केली जाते. यामुळे शनिदेव प्रसन्न होतात आणि भक्तांचे सर्व संकट दूर करतात. शनिवारी करा हे 5 उपाय. शनिवारी पिंपळाच्या 11 पानांचा हार बनवावा. जवळच्या शनी मंदिरात जाऊन शनिदेवाला ही माळा अर्पण करावी. हार अर्पण करताना ओम श्री ह्र्यशां शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करत रहा. त्यामुळे कोर्ट कचेरीतील सर्व अडचणी दूर होतील. शनिवारी पिंपळाच्या झाडाला 7 वेळा प्रदक्षिणा घालताना कच्च्या कापसाचा धागा 7 वेळा गुंडाळा. परिक्रमा करताना शनिदेवाचे ध्यान करत राहावे. असे केल्याने थांबलेल्या प्रगतीमधील बाधा दूर होईल. वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी शनिवारी थोडेसे काळे तीळ घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ अर्पण करा. त्यानंतर पिंपळाच्या मुळाला पाणी अर्पण करावे. शनिवारी एक काळा कोळसा घेऊन तो वाहत्या पाण्यात सोडून द्या. तसेच शम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे तुम्हाला नोकरी आणि व्यवसायात यश मिळेल आणि तुमचे उत्पन्न वाढेल. धन्यवाद मंडळी. Patil Gurujii तयार आहे. चॅनल subscribe करा आणि आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ.